राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीनं आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते आहे. आरोग्य विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे पाहूयात.
तर सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेला स्तुत्य उपक्रम आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते.
विठ्ठल विठ्ठल.
तर माऊली, काही प्रश्नांच्या माध्यमातून मी आरोग्यविषयक माहिती तुमच्याकडून जाणून घेते. तर तेथील तीन प्रश्न असतील, त्या तीन प्रश्नांची उत्तरं मला द्याल. तर त्यातील पहिला प्रश्न असा आहे, उच्च रक्तदाब टाळण्यासाठी काय आवश्यक आहे? एक, जास्त मीठ खाणं, दुसरं दररोज चालणं आणि तिसरं कमी झोप घेणं.
दररोज चालणे चालणे चालणे.
चालणे. तर या माऊलींनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. साठी दुसरा प्रश्न असा आहे, उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका असतो? एक खोकला, दुसरा हृदयविकाराचा झटका आणि तिसरा ताप.
हृदयविकाराचा झटका.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, तिसरा आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, तंबाखू सोडल्यानंतर किती वेळात शरीर सुधारायला लागते? एक, 2 वर्ष, दुसरं लगेचच आणि तिसरं 10 वर्षांनी.
2 वर्ष, 2 वर्ष, 2 वर्ष.
लगेच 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 लगेच. प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या माऊलींनी दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, गर्भवती महिलांनी तंबाखू का टाळावी? एक, पचन चांगले होते म्हणून, दुसरं बाळाचे आरोग्य धोक्यात येते, तिसरं ती फक्त पुरुषां.
बाळाचं आरोग्य धोक्यात आहे.
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे.
विठ्ठल विठ्ठल.
तर तुमच्याकरिता पहिला प्रश्न असा आहे, तंबाखूचा कोणता आजार सर्वाधिक घातक ठरतो? एक सर्दी, दुसरं कॅन्सर आणि तिसरं अपचन.
कॅन्सल.
अगदी बरोबर उत्तर माऊलींनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊलींसाठी दुसरा प्रश्न असा आहे, मधुमेह कोणत्या हार्मोनच्या कमतरतेमुळे होतो? एक थायरॉक्सिन, दुसरं इन्सुलिन आणि तिसरं ॲड्रेनालिन. तुम्ही कोणी देऊ शकाल?
इन्सुलिन. इन्सुलिन.
इन्सुलिन. तर दुसऱ्या प्रश्नाचं या माऊलींनी उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, मधुमेहात कोणता आहार टाळावा? एक हिरव्या भाज्या, दुसरे पांढरी साखर आणि तिसरं डाळी.
पांढरी साखर.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या माऊलींनी या ठिकाणी दिलेलं आहे. माऊलींसाठी तिसरा प्रश्न विचारूया, कुष्ठरोगी व्यक्तींना स्पर्श केला तर आपणास होतो का? एक, हो लगेच होतो, दुसरा नाही, औषधं घेत असलेली व्यक्ती संसर्ग देत नाही आणि तिसरा फक्त रक्तातून होतो.
औषधं घेत असलेली व्यक्ती रक्तात साखर.
तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या माऊलींचा सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे छोटासा सन्मान करत आहोत. हा, हे घ्या. तर सगळ्यांनी माझ्या मागे म्हणा, गजर विठोबाचा, जागर आरोग्याचा.
विठ्ठल विठ्ठल.
तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी, चिकनगुनियामध्ये कोणती लक्षणे ठळक असतात? एक केवळ ताप, दुसरं फक्त पुरळ आणि तिसरं तापासोबत तीव्र सांधेदुखी.
सांधेदुखी.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, डेंग्यूमध्ये कोणता रक्तातील घटक कमी होतो? एक हिमोग्लोबिन, दुसरं प्लेटलेट्स आणि तिसरं साखर.
प्लेटलेस.
प्लेटलेट.
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, मला सांगा, तुमच्या भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे?
हो, आहे.
तिथे उपचार केले जातात?
हो, केले जातात.
कशा प्रकारचा लाभ तुम्हाला होतो, काय सांगाल का?
चांगल्या प्रकारचाच लाभ होतो आणि पूर्ण काही त्याची माहिती होते.
तर माऊली, तिसरा आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, कोलेस्ट्रॉल तपासण्यासाठी कोणती तपासणी करतात? एक ESR, दुसरं HBLC आणि तिसरं लिपिड प्रोफाईल.
तिसरं लिपिड्स प्रोफाईल.
लिपिड प्रोफाईल. तिसऱ्याही प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर या ठिकाणी या माऊलींनी दिलेलं आहे.
विठ्ठल विठ्ठल.
पूर्ण रस्त्याने गोळ्या, औषधे तसेच सर्व शौचालये लावून खूप सुंदर असं नियोजन महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण वारकऱ्यातर्फे मी महाराष्ट्र शासनाचं खूप असा आभार मानतो.